वागळे इस्टेट पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 710/2025 BNS 2023 कलम 331(3), 305 अ प्रमाणे मधील फिर्यादी सौ सुरेखा शशिकांत खेडेकर, वय 41 वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार एकता रहिवासी संघटना चाळ, अंबिकानगर 2, शिवसेना शाखेच्या मागे, रोड नंबर 16, वागळे इस्टेट ठाणे, वागळे इस्टेट ठाणे या दिनांक 24/11/2025 रोजी घराच्या खोलीस कुलूप लावून कामावर गेल्या असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या राहत्या घराच्या खोलीचे बंद दरवाजाचा कडी कोयंडा तोडून त्या वाटे घरात प्रवेश करून 82,000 रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम लबाडीने घरफोडी चोरी करून नेले. सदरबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 27/11/2025 रोजी नमूद गुन्हा नोंद केला आहे.
वागळे इस्टेट पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीमने केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक खूप नावाजलेला आरोपी आहे, ज्याचे पूर्वीचं खूप मोठं रेकॉर्ड आहे. त्याला ह्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं आहे. एक 710/25 हा घरफोडीचा 331(3) आणि 305(3) प्रमाणे BNS ॲक्टप्रमाणे एक गुन्हा दाखल होता. एक 41 वर्षीय महिला होती, तिच्या जी अंबिकानगर राहणारी, तिचे दिवसा 24 तारखेला 24/11/2025 साठी तिच्या घरी घरफोडी झाली होती. 24 तारखेला एक गुन्हा होता, त्यानंतर 26 तारखेला आणि 27 तारखेला सलग 3 दिवस 3 घरफोडीचे गुन्हे घडले होते. तर ह्यातला जो मुख्य मेन आरोपी आहे दीपक वैश्य, त्याचं वय 40 वर्ष आहे. तो राहणार शिवाजीनगर गोवंडी इथल्या एरियातला. त्याला आपण या घरफोडीमध्ये अटक केलेत. हा वैश्य हा पूर्वीचा मुंबईचा आणि ठाण्यातला रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर जवळपास 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. आमच्याकडे जवळपास 15 ते 16 गुन्ह्यांची यादी त्याच्यावर दाखल असलेली मिळाली आहेत. आणखी त्याच्यावरती गुन्हे होते. आता वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या तपासामध्ये त्यांचे जे तीनही घरफोडीचे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत आणि संपूर्ण माल यामध्ये रिकवर झालेला आहे. त्याचबरोबर श्रीनगर पोलीस स्टेशनचे आणखी 2 गुन्हे उघडकीस याच्यामध्ये आलेले आहेत. त्याची आता तपास आरोपीला त्यांच्या हँडओव्हर करून हे परत आरोपीकडून निष्पन्न होईल. त्याचबरोबर आणखी वर्तकनगर असतील किंवा कोपरी असतील, त्याचबरोबर वर्तक तुमचे कासारवडवली असतील, असे आणखी काही गुन्हे या प्रसंगी आता मला वाटतं डिटेक्ट होतील. त्याला आरोपीला जवळपास 3 दिवस पोलीस कस्टडी आहे. 9 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी आहे. आता परत त्याची कस्टडी वाढवण्यात येईल आणि संपूर्ण जो मुद्देमाल गेला होता या तिन्ही गुन्ह्यांचा 100% मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे आणि एक चांगलं डिटेक्शन वागळे इस्टेट पोलीस स्टेशनने केलं असल्यामुळे त्यांचं मी माननीय कमिशनर ठाणे साहेबांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. आणि एक हा महत्त्वाचा दिवसा घरफोडी करणारा आरोपी आहे. हा ह्याची मोडच नेमका तो घरी कोण नसतं त्यावेळेस तो घर पाहणी करतो आणि कडी कोंडा तोडून किंवा त्याचा लॅच असतो तो ओपन करून तो घरफोडी करतो. स्मार्ट एकदम आरोपी आहे. म्हणजे 5 ते 6 मिनिटात पूर्ण दरवाजा ओपन करून घरचे सगळे दागिने साफसफाई करून पसार होतो. रेग्युलर मास्क वापरतो, पण तपासामध्ये आपण विविध टेक्निकल ॲनालिसिस किंवा CCTV footage यावरून या गुन्ह्याला आरोपीला निष्पन्न केलं आणि त्याला 6 तारखेला तो आपल्या हद्दीत परत घरफोडी करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली आणि आपल्या डिटेक्शन टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे. जी मार्केट शिवाजीनगर एरियातला आहे. पूर्वीपासून तो घरफोड्याच करतो, काही चोरीचे गुन्हे पण दाखल आहेत आणि त्याचं विशेष असं काही एज्युकेशन वगैरे असं मोठं नाही आहे आणि फक्त तो ह्या दिवसा घरफोडी करण्यामध्ये तो मास्टर आहे. मोठी खासियत आहे आणि नंतर तो ह्या मालाची विल्हेवाट लावतो. मालाची विल्हेवाट लावण्यापूर्वीच आपण त्याला डिटेक्शन टीमने ताब्यात घेतलेला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.